जय महाराष्ट्र मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या वाहिन्यांनी आपले एक्झिट पोल जाहीर केले. आता आम्ही आमच्या राजकीय फॅक्टर या चॅनलनुसार महत्त्वाचा आणि सर्वंकष अभ्यास केलेला हा एक्झिट पोल जाहीर करत आहोत. मित्रांनो, उद्धव ठाकरेंना महाराष्ट्रातील किती जागा मिळणार, अगदी अचूक विश्लेषण, नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, फक्त लोकसभा आणि उमेदवार असा विजय उद्धव ठाकरेंना परभणी लोकसभा पुन्हा मिळतोय. संजय जाधव पुन्हा या ठिकाणावरून जिंकून येताना राजकीय फॅक्टरचा आमचा अंदाज आहे. त्यामुळे इथे ठाकरेंना पुन्हा एक नवीन ऊर्जा मिळते. दुसरं आहे संभाजीनगर. या भागात देखील उद्धव ठाकरेंचे चंद्रकांत खैरे आपली सीट जिंकताना दिसत आहेत. त्यानंतर राजकीय फॅक्टरचा पुढचा अंदाज आहे ते म्हणजे हातकणंगलेचे सत्यजित पाटील यांचा या ठिकाणी मोठा विजय होतोय. पुढचा महत्त्वाचा विजय ठाकरेंना मिळतोय तो म्हणजे हिंगोलीतून नागेश आष्टीकर हे मोठ्या फरकाने जिंकताना दिसत आहेत. उद्धव ठाकरे मराठवाड्यातील ही जागाही जिंकताना दिसत आहेत. त्यानंतर पुढचा आणि महत्त्वाचा उत्तर महाराष्ट्रातील विजय ठाकरे सादर करतायत ते म्हणजे नाशिकची जागा. नाशिकच्या ठिकाणी राजाभाऊ वाजे यांचाही या ठिकाणी फिक्स विजय होतोय असा आपला राजकीय फॅक्टरचा अंदाज व्यक्त होतोय. त्यानंतर मित्रांनो, मुंबईकडे येऊया. मुंबईमध्ये कोणकोणते सीट्स ठाकरे मिळत आहेत? मुंबईमधून सध्या अनिल देसाई यांची जागा उद्धव ठाकरे किंचितच्या फरकाने जिंकताना दिसत आहेत. त्यामुळे ही सीट देखील ठाकरेंना मिळते. त्यानंतर इथे पुढची सीट महत्त्वाची आहे संजय दीना पाटील. मिहीर कोटेचा यांचा पराभव करून उद्धव ठाकरे पुन्हा या भागातून बाजी मारताना आपल्याला दिसत आहेत. त्यामुळे ठाकरेंना आतापर्यंत मुंबईतून दोन सीट मिळाल्यात अशी शक्यता सध्या राजकीय फॅक्टर आपला अंदाज व्यक्त करत आहे. त्यानंतर पुढच्या आणि महत्त्वाची जागा म्हणजे सध्या मुंबईतील अमोल कीर्तीकर यांची देखील जागा उद्धव ठाकरे राखताना दिसत आहेत. या ठिकाणी अमोल कीर्तीकर यांना मोठं लीड मिळताना दिसतंय. त्यामुळे उद्धव ठाकरेंचा हा पुढचा महत्त्वाचा विजय आहे. अमोल कीर्तीकरांच्या रूपाने ठाकरेंना मुंबईतून पुन्हा एक खासदार मिळतोय. त्यानंतर पुढची आणि महत्त्वाची जागा पाहायला मिळते ती म्हणजे उद्धव ठाकरेंसाठी अतिशय महत्त्वाचा मानला जाणारा धाराशिव जिल्ह्यातून निकाल येतोय तो ठाकरेंच्या बाजूने. ओमराजे निंबाळकर आपली द्वितीय टर्म या ठिकाणी जिंकतायत आणि ओमराजे निंबाळकर यांना जवळजवळ साठ टक्के मतं या ठिकाणी मिळत आहेत. त्यामुळे ठाकरेंना इथे निर्विवाद वर्चस्व प्राप्त होत आहे. त्यानंतर शिर्डी लोकसभेतून भाऊसाहेब वाकचौरे यांचा विजय पक्का मानला जातोय. राजकीय फॅक्टरच्या अंदाजानुसार या ठिकाणी वाकचौरे हे मोठ्या फरकाने जिंकताना दिसत आहेत. त्यामुळे हा ठाकरेंचा विजय या ठिकाणी खूप मोठ्या फरकाने मानला जात आहे. त्यानंतर पुढची आणि महत्त्वाची जागा ती येते ती म्हणजे विदर्भातून. विदर्भातून सध्या यवतमाळ वाशिममधून उद्धव ठाकरेंचे संजय देशमुख इथे देखील ठाकरेंचा मोठा विजय आपण राजकीय फॅक्टर या चॅनलमार्फत व्यक्त करत आहोत. त्यामुळे इथे उद्धव ठाकरे जिंकताना दिसत आहेत. नंतर वळूया आपण कोकणाकडे. कोकणात कोण मारणार बाजी? कोकणामध्ये रायगड लोकसभेतून सध्या उद्धव ठाकरेंचे सुनील तटकरे निसटता विजय या ठिकाणी प्राप्त करतील. त्यामुळे भाजप राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील तटकरे यांना आपला पराभव या ठिकाणी सहन करावा लागतोय आणि पुन्हा गीते पाचवी वेळेस लोकसभेत पदार्पण करतायत. ही ठाकरेंसाठी जमेची बाजू असले बोलले जाते. त्यानंतर आपण येऊया कोकणातच ठाणे, ज्या ठाण्यातून गद्दारी झाली याच ठाण्यातून पुन्हा उद्धव ठाकरे राजन विचारे आपला या ठिकाणी गड राखतायत, हॅट्रिक करतायत. त्यामुळे शिंदेंच्या बालेकिल्ल्यात ठाणे जिल्ह्यात उद्धव ठाकरेंचे राजन विचारे हे मोठ्या फरकाने जिंकताना आपल्याला दिसत आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरेंचा हा शिलेदार ठाण्यात पुन्हा बाजी मारतोय हे पुन्हा एकदा म्हणावं लागेल. त्यानंतर कोकणामध्येच तर कोकणात नारायण राणे यांचा पराभव निश्चित मानला जात आहे. विनायक राऊत या ठिकाणी निसटता विजय या ठिकाणी राणेंवरती प्राप्त करतील. त्यामुळे तिसरा पराभव राणेंना सहन करावा लागतोय. आणि त्यानंतर मुंबईचा शेवटचा महत्त्वाचा विजय म्हणजे अरविंद सावंत विरुद्ध यामिनी जाधव. इथे अरविंद सावंत सहज या ठिकाणी जिंकतायत अशी शक्यता सध्या राजकीय फॅक्टर हा आमचा चॅनल व्यक्त करतोय. म्हणजे महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंना जवळजवळ पंधरा ते सोळा सीट्स मिळतील असा आमचा महत्त्वाचा अंदाज आहे. त्यामुळे मित्रांनो, चार तारखेला पाहूया उद्धव ठाकरे महाराष्ट्रात किती जागा जिंकतील. परंतु राजकीय फॅक्टरचा हा अचूक अंदाज आपणास सांगायचा वाटतो की महाराष्ट्रात उद्धव ठाकरे दोन नंबरला नव्हे तर एक नंबरला येतील असाही आमचा महत्त्वाचा अंदाज आहे. मित्रांनो, आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा.